नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Vision Career and Music Academy आपलं स्वागत आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, मुंबई शहरची जी टेस्ट चालू आहे आता सध्या, त्या टेस्टमध्ये बऱ्याचशा मुलांना अपात्र ठरवण्यात आलेलं आहे आणि दिवसभरातून जवळजवळ अडीचशे ते तीनशे विद्यार्थ्यांमधून फक्त चार ते पाच विद्यार्थी हे पास होत आहेत. तर बघा, मुंबईची जी टेस्ट आहे ती खूप अवघड घेतली जात आहे. त्यामध्ये तुम्हाला बघा स्केल येणं हे गरजेचं आहे. बघा, तुम्ही जे पण वाद्य वाजवत आहेत, ट्रम्पेट असेल, क्लार्नेट असेल, सॅक्सोफोन, युफोनियम, सपरानो, जी कुठली इन्स्ट्रुमेंट तुम्ही वाजवत असणार आहे तर त्या इन्स्ट्रुमेंटचे तुम्हाला स्केल हे येणं गरजेचं आहे, बरोबर? एक दोन स्केलनी काहीच होणार नाही, तुम्हाला किमान चार पाच ते सहा स्केल हे तुमचे तरी असले पाहिजे. म्हणजे ते तुम्हाला जे काही स्केल सांगतील ते तुम्हाला वाजवता आली पाहिजे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा असा की तिथे तुम्हाला मार्च वगैरे किंवा जे काही मराठी, हिंदी जे काही गाणे असतील ते वाजवावं लागणार आहे. तर ते गाणे जर तुम्ही बीटमध्ये वाजवले आणि न चुकता किंवा न थांबता किंवा तुमचं इन्स्ट्रुमेंट हे चिरकलं नाही पाहिजे किंवा आवाज फ्लॅट नाही झाला पाहिजे, कुठे आवाज बंद नाही पडला पाहिजे किंवा तुमची पिंच ट्रम्पेटवाल्यांना खास करून तुमची पिंच ही तुटली नाही पाहिजे. जिथे तुमची पिंच तुटते किंवा आवाज चुकीचा येतोय, तुमची रीड व्यवस्थित लागलेली नसेल क्लार्नेटवाल्यांची किंवा सॅक्सोफोनवाल्यांची, सप्रानोवाल्यांची, तर तुमची रीड जर व्यवस्थित लागलेली नसेल, ती जर चिपकत असेल, तिचा जर आवाज चिरकला, तर एवढं लक्षात ठेवा की तुम्हाला ते लगेच तो इव्हेंट बंद करून पुढचा इव्हेंट हा तुम्हाला सांगतात. ओके, म्हणजे तुम्हाला जातात मग ते वेस्टर्नकडे घेऊन. मग वेस्टर्नकडे गेल्यानंतर तुम्हाला तुम्हाला एक सेकंडसुद्धा वेळ मिळत नाही. ते फक्त बोट ठेवतात की हे कोणतं सिम्बॉल आहे, नाही आलं, हे कोणतं आहे, हे कोणतं आहे, म्हणजे तुम्हाला वेळ देत नाही विचार करायला. हे तुम्हाला आलंच पाहिजे. बोट ठेवल्या ठेवल्या तुमच्या तोंडातून शब्द निघाला पाहिजे. बोर्डवरती जेवढे पण सिम्बॉल आहेत त्या सिम्बॉलमध्ये तुम्हाला जी काही नावं असतील ती तुम्हाला सांगताच आली पाहिजे. ओके, त्याच्यानंतर येतो तुमचा पार्ट, तो आहे स्वरज्ञानचा. बघा, त्यांनी एक कॅसिओ ठेवलेला आहे ऑर्गन बॅक साईडला, तर ते फक्त बटन दाबतात आणि सांगतात की हा आवाज कुठला आहे, कोणता स्वर आहे हे ओळखा. मग हे तुम्हाला ओळखता आलं पाहिजे. ते तुम्हाला बटन दाखवणार नाहीये किंवा तुमच्या समोर ठेवणार नाहीये, ते फक्त तुम्हाला आवाज ऐकवणार आहे. त्या आवाज ऐकून तुम्हाला तो स्वर ओळखायचा आहे. ओके, कोमल आहे कोणता, तुम्हाला जो काय असेल फ्लॅट, शार्प, नॅचरल, जो काही स्वर असेल तो तुम्हाला ओळखावाच लागणार आहे. ओके, आणि ज्याला स्वर ओळखता येत नाही त्यांनी तर मला तरी वाटतं की त्याला अजूनपर्यंत सिलेक्ट केलेलाच नाहीये त्यांनी.
ओके, ज्यांना स्वर ओळखता येत आहेत त्या मुलांना शंभर टक्के ते सिलेक्ट करतच आहेत. ओके, त्याच्यासाठी एवढं लक्षात ठेवा की वेळेवरती तुम्ही जे जागे होतात, भरती आली म्हणून प्रॅक्टिस करतात, तर ही तुमची जर भरती आली म्हणून प्रॅक्टिस करत असणार तर तुम्हाला मुंबईमध्ये फॉर्म भरण्यात काहीच अर्थ नाही, कारण मुंबईमध्ये हे सगळे रेडीमेड मुलं घेतले जातात. तिथे तुम्हाला क्वालिफाय होण्यासाठी किमान तुमच्या स्वतःला दोन ते तीन वर्षाची प्रॅक्टिस पाहिजे, एवढंच लक्षात ठेवा. तुम्हाला नुसतं जर शिकताय दोन तीन महिने, चार पाच महिने शिकताय कुठेतरी आणि मग तिथे जाऊन तुम्ही तुमचा जो काय परफॉर्मन्स आहे तो देताय, तर तो पूर्णपणे तुमचा जो परफॉर्मन्स आहे तो मिळत नाहीये. त्यामुळे तुम्ही काय होताय, फेल होताय. विनाकारण तुमचा पैसा वेस्ट होतोय, तुमचा टाइम वेस्ट होतोय. तर बघा, ज्या मुलांची हाईट खरंच बसते आहे सीपीला, अशा मुलांनी बँडच्या नादी लागूच नाही. बँड्समन हे पद ज्या मुलांची हाईट कमी आहे फक्त त्याच मुलांसाठी असेल असं मला वाटतं. बरं, ज्या मुलांच्या अंगात कला आहे, ज्यांची हाईट जास्त आहे, ज्यांच्या अंगात कला आहे, तर त्या मुलांनी शंभर टक्के बँड्समनमध्ये फॉर्म भरा, त्यात माझं काही दुमत नाही. पण ज्यांना दोन तीन महिन्याची प्रॅक्टिस करून जर बँड्समनला फॉर्म टाकून जर तुम्ही टेस्ट देताय तर तो तुमचा टाईम तुम्ही वेस्ट करताय, एवढंच लक्षात ठेवा. तुमचा टाईम वाया घालू नका, तेवढा टाईम तुमच्या अभ्यासाकडे द्या, ग्राउंडकडे द्या, तुम्ही नक्कीच तुमच्या सीपीमध्ये तुम्ही भरती होऊ शकतात, हे लक्षात ठेवा. कळालं? त्याच्यामुळं सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय की तुम्हाला अपात्र का ठरवण्यात येत आहे, तुमच्या मधल्या ज्या क्वालिटी आहे त्या त्यांना लागतायत, तुमच्यामधल्या क्वालिटी ह्या कमी पडतायत. तुम्ही जर बघताय तिथे मुले जर दिवसामधून फक्त चार ते पाचच मुले सिलेक्ट होत आहे, तर एवढं तर नक्की की ते फक्त क्वालिटीच चेक करतायत. ज्या विद्यार्थ्याला परफेक्ट वाजवता येते त्याचं सिलेक्शन हे हंड्रेड अँड वन पर्सेंट होणारच आहे. ओके, त्याच्यामुळं सगळ्यांना बेस्ट ऑफ लक. ज्यांची अजून एक्झाम बाकी आहे त्यांना बेस्ट ऑफ लक. इथून पुढे तुम्ही जी काही आता एक्झाम देणार आहे, आता नऊ तारखेपर्यंत तुमची एक्झाम आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला ज्या ज्या विद्यार्थ्यांना बोलवलं असेल त्यांनी एवढंच लक्षात ठेवा, तिथं वेळेवरती घाबरून जाऊ नका. तुम्ही घाबरलात तर तुमचा कॉन्फिडन्स लेवल कमी होते, तुमची कॉन्फिडन्स लेवल कमी असेल तर ॲटोमॅटिक तुम्हाला तिथून अपात्र ठरवण्यात येतं. कळालं? तुम्हाला वाजवताच येणार नाही, तुमच्यात कॉन्फिडन्स नसला तुम्ही सगळं ब्लँक होऊन जाता तिथं जाऊन. मला बरेचसे मुलांचे फोन येतात की सर आम्हाला सगळे येत असून तिथे गेल्यानंतर आमची खूप धावपळ झाली, आम्हाला काहीच समजलं नाही, आम्हाला वेळच मिळाला नाही. अरे हो, तुम्हाला वेळ मिळाला नाही मला मान्य आहे, पण तुम्ही तिथे गेल्यानंतर थोडं तरी घाबरले असणार आहे. आणि घाबरल्यामुळे काय होतं, ॲटोमॅटिक तुमच्यातला कॉन्फिडन्स हा कमी होतो. कॉन्फिडन्स कमी झाला म्हणजे ॲटोमॅटिक तुमचा परफॉर्मन्स हा कमी येतो, एवढंच लक्षात ठेवा. तिथं जाऊन घाबरू नका.
तुम्ही मोठा श्वास घ्या, डोकं शांत ठेवा आणि मग वाजवायला सुरुवात करा. आणि एकच इन्स्ट्रुमेंट तुम्ही जर एकच इन्स्ट्रुमेंट घेऊन जात असणार आहे आणि तेच वाजवत असणार आहे तर ते परफेक्ट पाहिजे ना. त्यासाठी तुमचे दोन दोन तीन तीन इन्स्ट्रुमेंट जर तुम्ही वाजवत असणार आहे, तुम्हाला जर अजून ऑर्गन वगैरे कोणाला ढोल येत असेल, ड्रम येत असेल तर त्या विद्यार्थ्यांनी सांगा की मला ड्रम सेट पण येतो, मला ढोल पण वाजवतो, बेस ढोल येतो, हे पण सांगा, म्हणजे जेणेकरून त्यांना कळेल की तुमच्यात अजून काहीतरी क्वालिटी आहे. ओके, त्याच्यावर जास्त घाबरू नका, व्यवस्थित एक्झाम द्या आणि तुमच्या एक्झामसाठी, तुमच्या बँड टेस्टसाठी आमची व्हि Vision Academy जी आहे त्यांच्याकडून तुम्हाला शुभेच्छा. ओके, धन्यवाद.